नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड कॅप राऊंड दोन हजार पंचवीस सव्वीस ज्याचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत, या संदर्भातील हा व्हिडिओ. आपला जो कॅप राऊंड आहे तो एक्सटेंड झालेला आहे. तर चला पाहूया आपला कॅप राऊंड तसेच आजपर्यंत झालेले एकूण रजिस्ट्रेशन्स, म्हणजे आपल्या लक्षात येईल यावेळेस बी एडच्या रजिस्ट्रेशनसाठी रिंगणामध्ये किती विद्यार्थी ॲडमिशन घेण्यासाठी उत्सुक आहेत, तयार आहेत, हे आपल्याला कळेल. आपल्या बी एड कॅप राऊंडची तसेच इतर जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत त्या सर्वांची एकमेव असणारी वेबसाईट ती म्हणजे C E T cell dot Maha C E T dot O R G यावरती आपण आलेलो आहोत. इथे आपल्याला सी ई टी सेलचा लोगो, सी ई टी सेलचं कोटेशन म्हणजे State Common Entrance Test Cell Mumbai हे पाहायला मिळतं. कॅप राऊंड दोन हजार पंचवीस सव्वीस. त्यानंतर वरती स्क्रॉल करायचं आहे. विविध कोर्सेसचे नाव आपल्याला इथे दिसत आहेत. त्यापैकी सर्व कोर्सेसचे कॅप राऊंड ॲक्टिव्ह झालेले आहेत. त्यानंतर इथे बी एड न्यू ही जी टॅब आहे तिला आपल्याला क्लिक करायचं आहे. हिला क्लिक करताच आपण परत एका टॅबवरती जातो, पेजवरती जातो आणि त्या पेजवरती गेल्यानंतर candidate log in, college log in हे आपल्याला पाहायला मिळतं. तसेच एक रनिंग नोटिफिकेशन पाहायला मिळतं आहे. C A P application form registrations has been extended till twenty fifth of the July, म्हणजेच जुलै दोन हजार पंचवीस, पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या फॉर्मच्या डेट्स एक्सटेंड झालेल्या आहेत, वाढलेल्या आहेत. चुकून कोणाचं रजिस्ट्रेशन करायचं राहिलं असेल तर नक्कीच आपण रजिस्ट्रेशन करू शकता. तसेच कॅप शेड्यूल जो आहे, कॅप शेड्यूल आपल्या इथे दि त्याची नवीन टॅब आपल्याला दिसते. एकोणावीस जुलै रोजी प्रसिद्ध झालेली ही टॅब आहे. त्याला आपण क्लिक करताच ओपन असं आपल्याला इथे एक नवीन टॅब दिसते, त्याला क्लिक करूया. क्लिक करताच आपल्याला शेड्यूल ओपन होईल. विद्यार्थी मित्र, ओपनला टच करताच फाईल आपली ओपन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला सी ई टी सेलचं कोटेशन आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर extension of C A P registration schedule academic year two thousand twenty five twenty six हे आपल्याला पाहायला मिळतं. विविध जे आपले कोर्सेस आहेत त्या सर्व कोर्सेसचं एक्सटेन्शन आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. त्यांनी रजिस्ट्रेशनची जी ॲप्लिकेशनची फॉर्म फिलिंग डेट आहे, नवीन डेट आपल्याला तीन नंबरच्या कॉलममध्ये पाहायला मिळत आहेत. त्यानंतर ई स्क्रुटिनिटी जो की सी ई टी सेलचा भाग आहे, सी ई टी सेलचं काम आहे, त्याच्याही डेट्स आपल्याला पाहायला मिळतात. आपण इथे पाहू शकता तीन क्रमांकाला आपलं बी एड आहे. यामध्ये तीनही बी एड म्हणजेच general B Ed, special B Ed आणि E L C T B Ed, ज्याला आपण इंग्लिश मिडियम बी एड असं म्हणतो, तिन्ही बी एडची डेट आपल्याला एक्सटेंड झालेली पाहायला मिळते पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजेच पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन्स करता येणार आहेत. त्यानंतर एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आपले ई स्क्रुटिनिटी म्हणजेच आपल्याला ही स्क्रुटिनी करण्याचं काम सी ई टी सेलचं आहे. तर कॉम्प्युटराईज पद्धतीने आपले सर्व डॉक्युमेंट्स जे आपण अपलोड केलेले आहेत ते आपलं C E T cell check करत असतं आणि त्यात जर एखादं डॉक्युमेंट चुकीचं वाटलं किंवा असंलग्न डॉक्युमेंट वाटलं वाटलं तर सी ई टी सेल आपल्याला लॉग इनमध्ये कळवतं की त्या डॉक्युमेंटमध्ये काय आहे, डिस्क्रिपेन्सी आहे. तर डिस्क्रिपेन्सीचा अर्थ काय असतो? अस्पष्टपणा. डिस्क्रिपेन्सी जर आपल्या एखाद्या डॉक्युमेंटमध्ये आली तर ती आपल्याला दूर करावी लागते. ती आपल्याला दूर कशी करता येते? तर जे आपले आपल्या लॉग इनमधून आपल्याला ती दूर करता येते. आता आपण वरती स्क्रॉल करूया, जेणेकरून आपल्याला सद्यस्थितीला आपल्या महाराष्ट्रामध्ये बी एडसाठी यावर्षी किती रजिस्ट्रेशन झालेले आहेत ते पाहायला मिळेल. यामध्ये तुम्ही पाहू शकता न्यू रजिस्ट्रेशन्स बहात्तर हजार सहाशे सत्त्याऐंशी एवढे आज सायंकाळपर्यंत झालेले रजिस्ट्रेशन्स आहेत. त्यानंतर यापैकी रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांनी किती टक किती विद्यार्थ्यांनी इथे आपल्याला ॲप्लिकेशन्स लॉक केलेले आहेत ते पाहायला मिळते. ॲप्लिकेशन्स लॉक्ड सदुसष्ट हजार तीनशे तेवीस विद्यार्थ्यांनी ॲप ॲप्लिकेशन्स लॉक केलेले आहेत. एक लक्षात घ्या, आपण रजिस्ट्रेशन केलं आणि जर लॉक केलं नाही तर आपला फॉर्म गृहीत धरला जात नाही. पुढं आपण कॅप राऊंडमध्ये जाण्यास काय होतो, अपात्र होतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, फॉर्म लॉक करणे म्हणजे त्याचा अर्थ काय आहे, शेवटला आपल्याला एक टॅब येत असते, that is the confirm the form. Confirm form G tab येते तिला आपल्याला क्लिक केल्यानंतर त्यानंतर आपल्याला विचारलं जातं, do you want to confirm your application. त्याला आपण क्लिक करताच आपल्याला त्याला येस करावं लागतं. येस केल्यानंतर परत एकदा विचारतं की तुम्हाला खरंच आपल्याला लॉक करायचं आहे का, कन्फर्म करायचं आहे का. आपण येस केल्यानंतर आपला फॉर्म लॉक होतो. एक लक्षात ठेवा, फॉर्म लॉक झाला आणि एखादी चूक आपल्या ह्याच्यात राहिली असेल, आपल्या लक्षात आलं की चुकीचं एखादं डॉक्युमेंट आपण अपलोड केलेलं आहे किंवा कुठल्याही प्रकारची अडचण जर वा राहिली असेल तर आपण काय करायचं, त्याला आपल्याला परत अनलॉक करता येतं. हे अनलॉक कुठून करायचं ते आपण एकदा पाहूया. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला काहीच हरकत नाही. तसेच कुठलीही शंका कुशंका असेल तर आम्हाला आपण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. आपण लॉग इन केलेलं आहे. वरती स्क्रॉल केल्यानंतर कन्फर्म हे आपल्याला पाहायला मिळते. फॉर्म हा कन्फर्म झालेला आहे, पार्शियली व्हेरीफाईड आहे. कुठल्या तरी डॉक्युमेंटमध्ये डिस्क्रिपन्सी आलेली आपल्याला पाहायला मिळते. तरी ते आपल्याला अजून एक बाब पाहायला मिळते, ती म्हणजे कॅन्डिडेट नेम चेंज सर्टिफिकेट जे आहे, ज्याला आपण मॅरेज सर्टिफिकेट असं म्हणूया, ते सर्टिफिकेट ब्लर आहे, म्हणजेच त्यात डिस्क्रिपन्सी आहे असं सी ई टी सेलचं म्हणणं आहे. तर हे सर्टिफिकेट आपल्याला बदलणं क्रमपात आहे. आपल्या लॉग इनमध्ये आपण चेक केल्यानंतर जी आपली डिस्क्रिपन्सी असते इथं आपल्याला ती नमूद केलेली असते, ती आपल्याला पाहता येते. त्यानंतर आपण इथे पाहू शकता, इथे तीन बार आहेत, आडव्या रेषा आहेत. याला आपण क्लिक करताच ॲप्लिकेशन फॉर्म हे आपल्याला इथं पाहायला मिळतं. त्यानंतर इथं जो ऑप्शन आहे unlock application form, application form unlock आपल्याला करता येतो. इथे एक ॲप्लिकेशनचा फॉर्म अनलॉक करणं, जिकरीचं काम आहे. ही बाब आपण लक्षात ठेवा. जर आपण ॲप्लिकेशन फॉर्म अनलॉक केला आणि तो जर लॉकच परत केला नाही, आपलं ज्या बाबी आपल्याला बदलायच्या होत्या त्या बदलल्यानंतर त्या फॉर्मच्या खाली आपल्याला इथे एक बॉक्स दिसतो, ज्याला आपण चेक बॉक्स म्हणूया. इथं विचारलेलं आहे I want to unlock and edit my application form. त्याला आपण क्लिक करताच ही जी टॅब आहे ती आता ॲक्टिवेट झालेली आहे. अनलॉक ॲप्लिकेशन फॉर्म याला क्लिक करताच आपला फॉर्म अनलॉक होतो. लक्षात ठेवा, फॉर्म जर अनलॉक केला तर लॉक करण्याची शंभर टक्के जिम्मेदारी आपलीच असते. फॉर्म जर आपण लॉक केला नाही किंवा तसाच जर राहू दिला तर तो form C E T cell मान्य करत नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. म्हणजे एखादी फारच आपल्याला दिलेली डिस्क्रिपन्सी दूर करण्याची जी निकड आहे ती करून घ्यायची आणि लगेच फॉर्म आपला परत कन्फर्म करायचा. फॉर्म कन्फर्म करणे म्हणजे अनलॉक, ज्याला आपण लॉक करणे असं म्हणतो या, तर फॉर्म आपण लॉक करणं अभिप्रेत आहे, गरजेचं आहे. अन्यथा आपला फॉर्म काय होतो, आपोआपच आपल्या या राऊंडमधून बाहेर पडतो. आपल्याला पुढच्या राऊंडमध्ये म्हणजेच राऊंड नंबर तीन जो आहे त्यामध्ये सहभागी होता येतं, कारण राऊंड एक आणि राऊंड दोन हे एकत्रित आहेत हे तुम्ही विसरू नका. ह्या दोघांचं रजिस्ट्रेशन फक्त एकदाच करावं लागतं. मग राऊंड तीनसाठी आपल्याला सेपरेट रजिस्ट्रेशन करता येतं, परंतु त्यावेळेस आपल्या जागा कमी झालेल्या असतात. मॅक्झिमम ज्या बी एडच्या जागा आहेत, व्हॅकन्सी ज्या आहेत त्या पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये फुलफिल होतात. जर आपण राऊंडच्या बाहेर पडलं तर जागा मात्र तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडला एकदम कमी राहिलेल्या असतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. त्याप्रमाणे आपण कार्यवाही करावी. लक्षपूर्वक फॉर्म कन्फर्म करावा, म्हणजे तो लॉक करणं अभिप्रेत आहे, गरजेचं आहे. बी एडच्या उर्वरित प्रक्रियेसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा, तसेच व्हिडिओ आवडला असेल नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.